नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण ह्यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो. म्हणजे काय तर सध्या विठुरायाची ओढ सगळ्यांका लागलेली आहे पंढरीच्या वारीची, आणि जन्माक येऊन एक दिवस तरी वारी अनुभवावी. ज्ञानेश्वरांची ना?
हो, ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आपल्या विठुरायाक भेटाक चालली आहे. तर उद्या 26 तारीखला ती पालखी वाली ना?
वाल्हे टू लोणंद.
वाल्हे टू लोणंद असतली हा. तर आता आम्ही हयसून निघालो, आशिषच्या घराकडून निघालो आणि थंयसून आता डायरेक्ट आम्ही सातारावरून लोणंदला जातलो. लोणंदला गाडी ठेवतलो, थंय रूम बघतलो, थोडंसं रेस्ट करतलो आणि सकाळी उठान आम्ही डायरेक्ट ऑटो रिक्षा वगैरे करून डायरेक्ट वाल्हेक जातलो. आणि थंयसून एक दिवस तरी आम्ही पालखीसोबत चलतलो. तुमकां घेवन जातो, तुमीय बघा. जेका येवंक न गावत नसात तेणी ह्यो व्हिडिओ नक्की बघा आणि थंयसूनच दर्शन घ्यावा. माझ्यासोबत असत सुवर्ण कोकण आशिष नाटळकर आणि
नमस्कार. ट्रॅव्हलिंग.
ट्रॅव्हलिंग हॅरी.
ट्रॅव्हलिंग आणि मोठ्यानं.
जरा नाव वेगळा ना, ट्रॅव्हलिंग हॅरी. त्यामुळे आम्ही कसे मालवणी माणूस, आमका इंग्लिश नावा जमत ना, आमका मालवणीच जमता. <laughs> त्याच्यामुळे आम्ही असे तिघ जण चाललो आशिषच्या कारने. आता आम्ही ऑन the way असो, तुम्ही पण येवा. आशिष नाटळकर
त्यांच्या घराकडचो रस्तो.
घराकडे असतो मौत का कुवा.
ट्रेकला येण्यासारखं वाटतं.
खरोखरच ट्रेकिंगला येईल वाटतं. आणि यांचा एकच घर हा हयसर.
आकडा लावते जरा.
युट्यूबला जा आणि ब्लॉग बघा. हे हाली माझा लांब पडला स्वतःचा स्वतः बनव.
खरोखर ना आशिष, आई शपथ, मौत का कुवा आया. आई शपथ, जर गाडी अकडे तकडे झाली, स्लिप झाली चिखलातून, डायरेक्ट चाळकटीक.
होय, पण नाही.
कोणतरी काय म्हणतो माहिती मेलो गाडी झिंगान चालवत नाही का?
भारी रस्ता. पैसा गाडी जर चालवतो तो काय पण गाडी चालवतो.
काय असा रस्तो बघून ठेवा आशिष नाटळकराकडचो.
कधी यावचं झालं तर.
कधी अपचं झालं तर यावा.
पराग आहे.
सुवर्ण कोकण यांचं युट्यूब चॅनल हा, ताऊ बघा.
पराग पण गेलो.
पराग हय वस्ती होतो ना तो काय?
हो, याचा वस्तीक होतो पराग.
8 दिवस डोके खाऊक.
बरं काय होतो व्यवस्थित.
हो.
हा हा, तो काय मागे केलेस काय बोललो तो.
काय बाबा, त्याचा कसा बाहेर काढला आमचा आमका माहिती.
काय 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 आता बंद करा आमच्यात काय आणि विषय तो.
चालेल, काय नाही. माझ्याबरोबर हा आशिष नाटळकर, सुवर्ण कोकण आणि
नमस्कार, ट्रॅव्हलिंग.
ट्रॅव्हलिंग हॅरी, असे आम्ही मिळान तिघ जण चाललो पंढरपूरच्या वारीक. तर जाताना तर आशिष नाटळकरच्या घराकडनं निघालो आणि हय आता आपली सीमा भेटता. खयची सीमा आशिष?
ही आमची शिरगावची.
शिरगावची सीमा.
हो.
थंय खंयचो?
कापीचा देव. कापीचा देव.
कापीचा देव. हा, कापीच्या
म्हणजे जे पूर्ण आपले इकडचे ट्रॅव्हल्स वाले असतात ना, थंयसर अगरबत्ती लावून नारळ फोडून मगच जातात.
हा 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 हय
आणि आंब्याच्या गाडीवाले पण असतात.
सगळे, हा बरोबर. म्हणजे आमच्याकडे त्या रस्त्याक जसो काजरोबा, कासार टाकोवा, तसो ह्यो आपलो काफीचो देव.
कापीचा देव.
हे बघा, जसे काजरोबाक आणि आपल्या कासार टाक्याक नवस फेडतात, तसे हय पण नवस बोलले जातात आणि नवस फेडले जातात असे. आता नवस बोलले पूर्ण झाले म्हणून हे फेडलेले होत. म्हणजे खरोखरच जागृत देवस्थान हा.
हो, जागृत देवस्थान.
हो, कधी इलास तर नक्की पाया पडा होय. शिरगावच्या पुढे.
शिरगावच्या पुढे. नांदगाव साईडला.
नांदगाव साईडला. तर आता आम्ही बरोबर हायवेक लागलो नांदगाव असून.
होय.
आणि आता आम्ही चाललो तरळातून राईट मारून वैभववाडी गगनबावडा घाट मार्गे आम्ही जातलो कोल्हापूर, कोल्हापूरवरून सातारा आणि सातारावरून लोणंद.
लोणंद.
असो आमचो प्रवास हा.
हो.
आता आम्ही नांदगाव पास केलो बरोबर.
हो. पहिला आता गाडीच्या पोटात काहीतरी ढकलूया.
आम्ही आधी गाडीच्या पोटात भरतो, मग आमच्या पोटात कोल्हापुरात भरतो काय. आता आम्ही इलो तरळ्यात. आता आम्ही तरळ्यासून खाली उतरान राईट घेतलो आणि सरळ वैभववाडी मार्गे बावडा बावडा करून कोल्हापूर. याक बरा की पावसान मेहरबानी केला ना.
आतापर्यंत तरी.
आतापर्यंत तरी. आता पुढचा बघूया. बावडा घाट अशासाठी घेतलो की आम्ही आता तरळासून राईट मारलो आणि इलो. अजून रस्त्याचं काम बऱ्यापैकी चालू आहे. म्हणजे नुकता तरळा सोडलो आणि हे बघा रस्तो बघा.
ती खडी.
नुसती खडी. रस्तो खयचो आणि खड्डो खयचो ताच काय कळना ना. आता आमका असं वाटतं की एखादा भांगडा गाणं लावायचा आणि गप बसायचा, ऑटोमॅटिक नाचत जातलो भांगडा पाली घरी. हा.
बरोबर.
अशी अवस्था.
आणि याच्या पुढे तर अजून खतरनाक.
अजून पुढे जाऊचा म्हणजे आमका जवळजवळ गगनबावडा घाट ये सर ह्यो प्रॉब्लेम हा.
ह्यो प्रॉब्लेम बरोबर.
एकदा गगनबावड्या घाटाक लागलो का मग माझ्या मते चांगलं असतो.
पुढे कोल्हापुरात पण तीच परिस्थिती आहे.
कोल्हापुरात पण ना?
होय. गगनबावडा टू मध्ये कळे आणि त्याच्यानंतर कोल्हापूर सिटीच्या अलीकडे.
ओके.
हा.
हे बघ, मध्ये मध्ये चांगला रस्ता, मध्ये मध्ये खराब रस्तो. जर फॅमिली सोबत कधी रात्रीचो प्रवास करूच असात तर नक्कीच हो, सध्या तरी तरळा टू बावडा म्हणजे वैभववाडी मार्गे रस्तो टाळा, कारण खरोखरच खूप रस्तो खराब हा. जर रात्रीचो प्रवास करूच असात तर पर्याय नाही, कारण इतर ठिकाणी काही घाट आहेत ते सुनसान आहेत, तर काही फोंडा घाट वगैरे त्यात गव्या रेड्यांचे वगैरे भरपूर त्रास असतात आणि धुक्याचो, त्याच्यामुळे बावडा घाट बेस्ट पडता नाईट प्रवासासाठी. पण जर सकाळचा प्रवास करूचा असाल तर नक्कीच अवॉइड करा. फोंडा घाट एकदम बेस्ट आहे सध्या तरी सकाळचा प्रवास करू.
पाण्यात म्हणजे खड्डो कसो करतो नक्की किती खोल हा तो.
<laughs> पेवत जाऊ काय. हे बघा, मध्ये मध्ये रस्तो चांगलो, मध्ये मध्ये शाप खराब आहे, त्यामुळे हैसून येला असतं सावकाश जेव्हा, कारण मध्येच कधी खड्डा येतो तो कळणार नाही. ह्या असा वैभववाडीचा रेल्वे क्रॉसिंग.
जरा थांब, जरा बोला नको.
हे रस्तो बघा काय हा तो अवस्था.
हो.
श्या, काय म्हणजे काय ट्रॅव्हलिंग करायचा, काय गाडी चालवतो ड्रायव्हर.
माहिती आहे, बोला नको थांब. हा.
एवढं डेंजर रस्तो हा.
खंय ना जायचा, तो टू व्हीलर वाला थांबलो आता सर.
जबरदस्त. खंय ना जायचं ताच कळणार नाही. <laughs> हा.
मगाशी आम्ही थांबलो.
असं. आणि आता चांगलं रस्तो आहे बघा, काय कामाचे हे रस्त्याचं काम अर्धवट केलं नाही.
ऐक.
इलो आम्ही आता वैभववाडीक. म्हाका वाटतं 84चे फेरे मारलो मदी मदी अकडे तकडे खड्डे हाव ताव वळणा वळणा मारूनच दिलो मेन रस्त्याक आणि तो वैभववाडीपर्यंत पोहोचलो. आता पुढचो अजून बघूया काय अजून पुढे होता. एकाकडे I love you Vaibhavwadi लिहून ठेवलं नाही.
हयसर
लव वैभववाडी लिहून ठेवलं नाही. हा, काय काय बरा गेला नाही आपण.
केलं नाही हो. माझ्या रस्तो मात्र लवकर करा.
हो, रस्तो लवकर करा म्हणजे तसो ह्यो माझो फेवरेट रोड हा.
हो, आमचो पण.
वैभववाडी मार्गे पहिलो आम्ही कोल्हापूर वैभववाडी मार्गेच जाऊ.
हो.
हाली हाली इथे फोंडा मार्गे जातो कारण या रस्त्यामुळे.
हो.
बाकी यांनी लवकर जाऊ का होता कोल्हापुरात.
आणि मस्त वाटतं म्हणजे काय त्याचं ना feeling- कंटाळा नाही गाडी चालवताना.
हा. कंटाळा नाही ना गाडी चालवताना. नाही.
फोंडा घाटात ना कसं ते जंगलात नाही जाऊक ना लय कंटाळा येता.
लय कंटाळा. हा.
आणि आंबा घाट तर आता काय जाऊक नका.
जाऊ नको. हे बघा परत चालू झालं. ये रे माझ्या मागल्या. चल हे भांगडा पाले ए आजा आजा.
गाण्यात कॉपीराईट येतात.
अरे बाबा माझ्या, परत नको हा. ते धुक्याचो आम्ही सावरत सावरत फोंड्याचो नाही पण येऊया.
हा, येताना फोंड्याचं नाही.
ह्या नको खरा काय.
वाकडो झालो.
तकडे घे.
तकडे.
येदो मोठी गाडी वाकडी झाली तर आमचा का झाला.
पण आपण काय कमी या नाही हा. अरे.
रस्तोचा मा हा काय वाट चुकलो नाही ना अशी बोलण्याच्या गडबडीत?
पायवाट की काय कळत नाही. अरे व्हायचा काय मध्ये धोंडो बघ.
बाबा माझ्या. धोंडोबा मध्ये काय तो इथं? अरे टोकेरी आणि
डायरेक्ट ना खाली घसपटाईत जाताला.
डिप्रेशन वगैरे लागत तर डिप्रेशन झालं आणि गाडी पुढे. होय, काय मला अवस्था अशी. सगळ्यांका सांगतोय, वैभववाडी सध्या अवॉइड करा जर येऊचा असा त्या रस्त्यानंतर.
बेकार बेकार परिस्थिती.
एकदम बेकार.
नाही नाही, डोला रे डोला.
डोलाच झालो आमचा खरंच. अरे बाबा माझ्या, आता बरोबर बावडा घाट चालू झालो. आता मात्र रस्तो एकदम मस्त हा. आणि घाट जसं चालू झालो तसं पावसान पण हजेरी लावले ना. पाऊस पण चालू, एवढं मोठं नाही आपण असा बारीक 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 असाच.
बारीक बारीक.
आणि घाट एक एवढं चांगलो आहे, म्हणजे तुम्ही घाटातून प्रवास करताना वाटत ना की घाटातून प्रवास करतात, एवढं घाट चांगलो हा. अजून पुढचं तुमका दाखवतोय कसो हा घाट तो. ही तर सुरुवात आहे घाटाची. रोड भारी हा, मस्त. रोडच्या चारही साईडीक एकदम रेडियम बिडियम लावून ठेवलेले, म्हणजे कोणाक काय प्रॉब्लेम झाला सेफ्टी. ह्यो धबधबा बघा, वा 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 वा.
पण दगड पडले आता मध्ये.
दगड पडले मध्ये मध्ये, कोसळतात खंय खंय धोंडे होत.
हो, धोंडे कोसळतात रस्त्यावर.
त्यामुळे हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा असा. आणि मगाशी तर मधीच रस्त्यावर होते खंय खंय दरड कोसळता.
हो.
म्हणजे काम करून पण त्या पावसात ह्या होतालाच. आता पहिलाच काम केल्याने म्हणजे होतालाच. तर बाकी रस्तो सुंदर हा. इलाज कधी ह्या घाटात सुंदर घाट चांगलोच हा, तर रस्तो काशी करून टाकला नाही बघा. पण काहीतरी आता हे बघा, हे बघा, तो धोंडो बघा इलो तो. म्हणजे काय दरड कोसळली आहे, बोर्ड लावून ठेवले नाही. म्हणजे रस्तो करून सगळं एवढा काम करून वर्षभर बंद ठेवून काम करून सुद्धा दरड कोसळाची भीती असाच पावसात. आणि ह्या थोडा थोडा धुक्या पण चालू झाला ना. वायपर मार जरा. आता धुक्या चालू झाला थोडा, अर्धो घाट संपल्यानंतर.
धुक्या सुद्धा भरपूर हा आणि पाऊस सुद्धा, त्यामुळे काय दिसणार नाही. जरा सावकाशच चल आशिष.
होय.
काय काय नाही, सावकाश चाललो आम्ही. धुक्या पण भरपूर आणि आता पाऊस पण धो देऊ लागलो आणि मध्येच काही धोंडो बिंडो पडलो नसतात तर तो धुक्यात दिसाचो नाही, अशी परिस्थिती आहे. ह्या अशा परिस्थितीत आम्ही चाललो. पाऊस तर बघा तुमका आता काचेवर दिसता असतो किती पाऊस या मोठा वळा नेला वाटतं. येस, अशा प्रकारे आम्ही वाट काढीत चाललो धुक्यातून आणि पावसातून.
तरी पण रेडियमचे पट्टे मारले नाही.
हो. संपा संपा जबरदस्त खड्डो, म्हणजे असं वाटलं की आता आम्ही तळ्यातच उडी मारतो, एवढं खड्डो. आणि एवढं एवढं गाडी खराब झाली हा एका साईडीका. आणि परत घाट संपा सर्व रस्तो बरो, घाट संपला संपल्या रस्त्याची परत काशी झालेली हा. अशी अवस्था या रस्त्याची आहे बघा. आणि हे गाडी आहे कसे पण लावलेले आहेत, बिघडलेली गाडी आहे.
लावले त्यांची.
त्याच्यामुळे हळूहळू या बघा, चर मारून ठेवलेली आहे, म्हणजे पाणी जाऊ.
बाबा तू थंयसर थांब. अच्छा घो.
असली अवस्था. आम्ही आता बरोबर वैभववाडी सोडून गगनबावडा घाट सोडून येलो. गगनबावडा घाट मस्त. गगनबावडा घाट चालवच्या आधी रस्तोची संपल्या काशी झाली होती पुरे सत्यानाश. आणि घाट संपल्यानंतर पण रस्त्याची वाट वाट लावली ना एवढी की खरोखर म्हणजे कंटाळलो आणि जीव मुठीत घेऊन आम्ही बावडा घाट मारून गेलो पुढे हवेपर्यंत. आणि आमचो हॅरी सांगता की आशिष नाटळकराची ती गल्ली होती ती खूप बरी ह्याच्यापेक्षा. म्हणजे काय हायवेची गजाला ती बघा, काय सांगायचं. चुकान पण बावडा मार्गे येऊ नको, सकाळ असं रात्र रात्र असं नाही, दुसरो पर्याय शोधा, त्यांनी यावा सावकाश यावा. आणि आम्ही आता इलो बरोबर गगनबावड्यात. आता रस्तो जरा बरो दिसता पुढे. आता बावडा गगनबावड्या गेलो बरोबर आणि हयसून रस्तो झालेलो आणि आता बऱ्यापैकी हयसून रस्तो पुढे असा चांगलो. आता बघूया काही कितपर्यंत चांगलो रस्तो गावचा तो. आता आम्ही बरोबर गगनबावड्यात पोचतलो. कोल्हापुराच्या आसपास इलो, मध्येच एक डुलकी काढलंय, परत पुढे गाडी चालवची हा, त्यामुळे मध्ये मध्ये रस्तो खराब हा, जागी आहे माका हाला देवा गाडी.
होय होय, जाग जाग ह्या असा.
खड्ड्यात.
खड्डे, होय. आता कळ्यापासून पुढे चांगलं मिळालं.
चांगलं मिळालं कळ्यापासून.
पण पुढे दोन ठिकाणी ब्रिजचं काम चालू होतं ना, थंयसर जरा खराब हा रस्तो.
हा, हो.
तो काय नॉर्मल पण कळ्याच्या अलीकडे म्हणजे ज्या आम्ही आता मे महिन्यात इलेलो ना एंडिंगला, तेव्हा खूप हालत बेकार होती रस्त्याची.
नॉर्मल.
तर आता भरपूर पॅचवर्क केलं नाही, पण त्या पॅचवर्कच्या ठिकाणी नॉर्मल छोटे छोटे खड्डे असतात फक्त.
कळ्यात?
हा, कळ्याच्या अलीकडे, गगनबावडा टू कळे.
हा.
आम्ही आधी इलेलो तेव्हा भयंकर म्हणजे असे खड्डे की आमका पिकअप जवळपास ना 20च्या स्पीडने चालवची लागलेली, एवढी बेकार परिस्थिती होती. आता तर पॅचवर्क केलं नाही.
आता कोल्हापुरात पोचायचे.
हो.
बघूया पुढे काय आता.
पाऊस पण थांबलो नाही.
पाऊस पण थांबलो.
पेट काढीत इलेलो पाऊस.
कळ्यापर्यंत गावलो ना पाऊस?
कळ्यापर्यंत फुल पेट काढला आणि कळ्यापासून आता पुढे नाही.
बावडात जो म्हणजे वैभववाडीच्या पुढे गेल्यावर जो पाऊस गावलो, तो कळ्यापर्यंत पाऊस कंटिन्यू चालू होतो, धो धो.
होय धो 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 धो.
आणि आता वाय जरा पाऊस थांबलो.
हा.
पुढे परत काहीतरी काम चालू हाच.
चालू दिसतं.
हो.
डायव्हर्जन का भेंडी कॉन्क्रीटच्या रस्त्याचे डायव्हर्जन सगळ्या बाहेर पडतो.
ह्यो एका त्या साईडला फोंड्या रस्त्याक आपल्या.
कोणता रस्ता जातो?
होय होय.
ओके.
आणि ह्यो आता मेन सिटीत आपण उतारतो.
उतारतो.
हा, इथून आता ही आता आपण मेन कोल्हापुरात एंट्री केलो.
एंट्री केलं.
आता आपल्या पुढे रंकाळा वगैरे गावतलो.
बरोबर.
एंट्रन्सला पण रस्तो खराब आहे थोडस, एक साईड तर पूर्ण पॅक हा, काम करतो.
हा.
एक साईड आहे. तर मंडळी, आम्ही आता इलो कोल्हापुरात. जो राईट साईडला दिसता तो रंकाळा तलाव. आणि आता आम्ही बरोबर कोल्हापूरच्या चौकात इलो आणि आता इथून सरळ सरळ घ्या.
सरळ.
चेकपोस्ट चालू आहे.
काय म्हणे होतं?
आता रंकाळा तलावावरून लेफ्ट मारलो आणि इलो. आता मला वाटतं हॅरिक भरपूर भूक लागली अशी वाटतं.
मागे असं वळवळ.
वळवळत. जेवूया काहीतरी, काहीतरी खाऊया आता.
स्टँडच्या पुढेच घाल.
स्टँडच्या नाही तर स्टँडवर बुर्जी पाव वगैरे मस्त.
जो भी जो भी है.
हा.
ह्यो अकडनं इलो तो.
कोण तो?
ट्रक वालो. आता पाणी तर भरलेला दिसत होता त्यांना. आपण सरळच जाऊया.
हो, सरळ.
आपण सरळच्या रस्त्याने जाऊया, अकडनं नको.
सरळच चल ना, इथून नको.
नाही, नको. आता काय खाली आहे ना.
हो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज
चौक.
चौक.
मस्त ना?
हो.
साईडचा सरकारी हॉस्पिटल.
हो.
कोल्हापूरचं. आणि पाठीमागे कोर्ट हा. आता ह्यो राईट मारलास का आपण direct bus station, railway station आणि डायरेक्ट
हायवे.
बेंगलोर पुणा हायवे एका लागतलो इथून राईट मारल्यावर.
कार्यक्रम काय हा एक छत्रपती संभाजी महाराजांचा काय हा काय, म्हणजे बऱ्याचशा चौकात काय ना काय लाइटिंग बिटिंग दिसतात. लाइटिंग सहसा दिसणार नाही, काहीतरी कदाचित हा असं वाटतं हा.
हो, सरळ ना.
होय, काहीतरी हा वाटतं शाहू महाराजांचं घर.
हा, उद्या काय परवा, उद्या काय काहीतरी हा वाटतं, जयंती आहे वाटतं काय.
हा.
होय होय, कॅलेंडर मध्ये बघितलेलं आहे मी.
हा.
उद्या 26 तारीख ना?
होय.
त्याच्यामुळे.
ह्या आता कोल्हापूर रेल्वे स्टेशन आहे आणि आता आपण हायवे गाव पोलीस बघा चेकिंग चालू आहे.
कम्पॅरेटिव्हली तू सेंट्रल.
आता आम्ही कोल्हापूर सोडलो, म्हणजे सिटीच्या बाहेर गेलो.
अरे, हायवे गेलो आपण.
इथं हॉटेल काही आता जेवता म्हणजे गावला ना, आता हायवे बघूया. पुढे बघ.
भूक लागली.
मस्त बी आता आता भूक.
मस्तपैकी म्हणी तकच भूक मिळते.
<laughs> आमका कळाला मगाशीच हॅरी की तुका भूक लागली होती.
पुणे बेंगलोर हायवे. तर आपण फायनली हायवे गेला. वाजले रात्रीचे 12:10. चला आता हाय ना.
जवळजवळ आता आम्ही इलो पुन्हा बेंगलोर हायवेवर पोहोचलो बरोबर इलो. जवळजवळ 8, 8:15 आम्ही निघालो, 12 वाजले बरोबर, 12:15 आले. 4 तास आमका लागले शिरगाववरून ना?
हो, शिरगाव.
शिरगाववरून येऊ 4 तास लागले, कारण रस्तो रस्तो जाम खराब होतो पूर्ण, त्याच्यामुळे आमका 4 तास लागले. नाही तर आम्ही 3 तासातच एवढं पट्टो गाठतो कायम. फोंडावर गेलो असतो तर आम्ही 3 तासात गेलो असतो, पण रस्तो खराब म्हणून 4 तास झाले. लागली आता भूक, तरी अशी चावशीने एक एक भाकरी दिल्या म्हणून थोडी भूक होती. आता भूक लागली, आता बघतो काय गावता काय, पोटोबा करून घेतो. त्याच्यानंतर आमचा लास्ट म्हणजे पुढे डेस्टिनेशन असताना आमचा सातारा.
सातारा.
आता जवळजवळ कोल्हापूरच्या बरंच पुढे गेलो, एक गाडी गावली, त्याच्यावर मोटिवेशन हे आज आहे बघा, खुद से हारा नहीं कभी तो दुनिया क्या हराएगी. हे काय मोटिवेशन लिहिलं ना बघा पाठीमागे गाडी याच्या.
भारी एक एक लिहितात ना.
हो.
ट्रकवाल्यांचे पण मागचे या
वाचण्यासारखे असतात. जवळजवळ 1 वाजलो आणि 1 वाजता आमका हॉटेल भेटला. खंय एरिया इलो ह्यो? कोल्हापूरच्या खूप पुढे हो आपण, कराडच्या आसपास जवळपास हो. आणि 1 वाजलो आता, 1 वाजता हॉटेल गावला. हॅरी, भूक लागली.
चुरचुरला चुरचुरला.
चुरचुरला हॅरी जरे. हॉटेल अभिरुची.
हॉटेलात बसलो जेवक 1 वाजता. हॅलीक लागली भूक मरणाची.
एक वाजेला कोण थांबता जेवचा?
काय?
एक वाजेला थांबता कोण जेवचा? आम्ही चुकतो ना तेवढ्या आमचा.
तांबडा पांढरा रस्सा खावतो तुम्हाला. उद्या खाऊया, उद्या.
उद्या उद्या आता.
उद्या येताना खाऊया. व्हेजमध्ये पण खावता तांबडा पांढरा रस्सा.
व्हेज मध्ये नाही. व्हेज काय खाऊची गोष्ट व्हेज मध्ये
तांबडा पांढरा रस्सा खावता.
पण नको ना, खावतो तर ते पहिलंच खातो तर चिकन मध्येच खाऊया.
खा तू खा, आम्ही गुरुवार, आम्ही उद्या
गुरुवार, आता गुरुवार लागलो मग.
ये है अपना हेल्पर है. ये सब. आशिष, तू किती वर्ष आली म्हणजे दुसरी टायमिंग माझी पण, मी पण वारीक दुसऱ्या टायमिंगला चाललोय. आशिष पण दुसऱ्या टायमिंगला. गेल्या वर्षी मी ज्या दिवशी वारी होतो त्या दिवशी हे प्रवासात होते आणि मी ज्या दिवशी रिटर्न येऊ लागलोय त्या दिवशी हे वारीत चला होते.
आणि त्याच्यामुळे यंदा म्हटलं पुन्हा जाऊया, अनुभव घेऊ.
त्याच्यामुळे आम्ही आज यंदा दोनदा दोघ जण इलो आणि हॅरी भेटलो आम्ही. पण नेक्स्ट वर्षी मेंबर नक्कीच वाढवतलो मी. पुढच्या वर्षी मेंबर नक्कीच वाढवतो आणि प्रॉपर एन्जॉयमेंट करतो, म्हणजे व्यवस्थित 1-2 दिवसाचा प्लॅन करतलो. मस्तपैकी गरमागरम बिर्याणी इलेली हा. आता ताव मारून घेऊया. ह्यो तर आक्रमण करूच्या तयारीतच आहे रे, खूपच भुक्यालो हा.
केलं लोणंद 2 तास 42 मिनिटं, म्हणजे 3 तास. एकूण 131 किलोमीटर बाकी राहिला.
किती रावला लोणंद?
131 किलोमीटर आणि 3 तास रनिंग दाखवतात.
3 तास.
हां, 3 तास. तर आपला जेवण इलेला असा इकडे आणि आता जेवण. ओके.
आता आम्ही जेवलो हॉटेल अभिरुचीमध्ये. जेवण एकदम मस्त होता आणि आता बाहेर पडलो. शिरगावातून जी गाडी घेतल्या ना ती आता खंय इलो आपण हे?
कोल्हापूरच्या पुढे येडे निपाणी म्हणून गाव दाखवतो.
येडे निपाणी गाव गाव दाखवता लोकेशनला. थंय इलो आम्ही. थंयपर्यंत आमच्या आशिष साहेबांनी गाडी चालवली नाही आणि आता जसे ड्रायव्हर चेंज होतात मोठमोठ्या ठिकाणी ट्रॅव्हल्सवर आणि तसे आता आम्ही चेंज झालो आणि आता मी आता गाडी घेतलोय. आता जेवढी जमात तेवढी आपण चालवायची.
चालवायची,
झोप येऊ लागली का वाटायचं आता आशिष ये.
होय, चला.
चला, 3 तासाचा प्रवास हा.
हो, 3 तासाचा प्रवास आहे आरामात.
नक्की.
हो.
चला.
चला.
तर आपण आता निघालो एडे निपाणीच्या पुढे. आता नेक्स्ट आपलं मेजर डेस्टिनेशन कराड. कराडमध्ये बघूया काय परिस्थिती आहे ती रस्त्याची आणि त्याच्यानंतर असताना सातारा. इकडे पण या ठिकाणी पुणे बेंगलोर हायवे काही काही ठिकाणी कामं चालू आहेत, त्याच्यामुळे डायव्हर्जन वगैरे असत भरपूर आणि पावसाच्या वेळी जरा थोडंसं त्या खड्ड्यांचं आणि गोंधळ होता, तर त्यामुळे सावकाश प्रवास करा. ओके.
आता जवळजवळ 2, 2:15 वाजन गेले होत आणि आम्ही आता कराड पास करून पुढे येलो. आता साताऱ्याक जातलो आणि कदाचित साताऱ्याक रावतलो, कारण आता वाजलेच बरेच आणि आता लोणंदला जाऊन झोपतलो कधी, उठतलो कधी आणि फ्रेश होऊन जातलो कधी वारीत. म्हणून आम्ही साताऱ्यातच हॉल्ट करतलो. त्यात एक बेनिफिट काय की आता लोणंदला थोडेसे हॉटेल आमकां महाग भेटतली वारी असल्यामुळे. आता साताऱ्याकच थोड्याशा कमी रेटमध्ये आमकां हॉटेल्स मिळतील.
आपलं काय 3-4 तासात फक्त रेस्ट करू.
रेस्ट करूची हा.
बरोबर.
आणि मग थंयसून जाऊन आमकां पुढे जावचा.
पुढे जायचं असं.
तर पावसान मात्र उपकार केला ना, पाऊस अजिबात नाही आणि रस्तो पण एकदम मस्त आहे, त्यामुळे काय गाडी चालवूक कंटाळा नाही.
बंद करू.
आम्ही आता हय सातारा गेलो आणि हॉटेल घेतलो आणि झोपलो. वाजले साधारण 3:30. व्हिडिओ आजचो हयच थांबवतो. उद्याचो नवीन व्हिडिओ बघतलो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.